नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Shri संत सावता विठ्ठल रुक्माई मंदिराचा वर्धापन दिन व 35वा माळी समाजाचा वधूवर मेळावा श्री संत सावता माळी मंडळ भवन ऐरोली येथे नुकताच संपन्न झाला. वधूवर मेळाव्यामध्ये 150 वधूवरांनी उपस्थिती दर्शवली. या मेळाव्यामध्ये प्रत्येक वधूवर यांना नंबर दिले होते, त्याप्रमाणे त्यांनी आपली ओळख पहिल्या सत्रामध्ये दिली व नंतर दुसऱ्या सत्रामध्ये आपल्या पसंतीच्या जोडीदारांबरोबर बोलण्याची संधी मंडळाच्या वतीने देण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून चौधरी सर, किरण जोडगे, माजी पदाधिकारी भुवन जगजाप, तानाजी शिंदे उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली. हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी संत सावतामाळी मंडळाचे अध्यक्ष सूर्यकांत थोरात, सचिव रोहित भुजबळ, खजिनदार गोपीचंद साबळे यांनी केला. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी संत सावतामाळी मंडळाचे सर्व कार्यकारिणी, श्रमजीव महिला मंडळ मंडळाचे सर्व पदाधिकारी, महात्मा फुले युवा उत्कर्ष कार्यकारिणी, मंदिर उत्सव कमिटी आदींनी विशेष परिश्रम घेतले.
30 आणि 65, 65. 46 4, 46 with 4. 82 कोण? 82 आणि 12.
9532. Thank you.
89.
नमस्कार, माझं नाव साहिल सूर्यकांत नाईक. जन्मतारीख 22 ऑगस्ट 1996. जन्मठिकाण मुंबई लालबाग. शिक्षण BCA. नोकरी the Asian traders India याच्यामध्ये ॲज एन IT executive म्हणून करतो. Mobile number 9664627960.
साल 1991. जन्मवेळ आहे 12 वाजून 40 मिनिटं. उंची आहे फूट 4 इंच, जन्मठिकाण आहे उल्हासनगर. माझं शिक्षण झालं आहे BMS आणि MBA in finance. आता वर्किंग आहे ब्लू स्टारमध्ये. माझा मोबाईल नंबर आहे 9967856115. Thank you.
Lavkumar Baviskar, जन्मतारीख 30/1/1992, जन्मवेळ पहाटे 5:30 वाजता, वय वर्ष 30 वर्ष, जन्मठिकाण धुळे, सध्या राहण्याचा पत्ता विक्रोळी, मुंबई. शिक्षण बी मेकॅनिकल इंजिनियर आणि नोकरी डिझाईन.
माझा हा फर्स्ट टाईमच होता, त्यामुळे म्हणजे जसं मी एक्सपेक्ट केलं होतं त्यापेक्षा बऱ्यापैकी चांगला होता. मला वाटलं फक्त जस्ट मुलांची माहिती मिळेल आणि आपण त्यांना नंतर कॉन्टॅक्ट करू शकतो, बट इथे एक चान्स होता की तुम्ही समोरासमोर त्या मुलाशी, त्यांच्याशी बोलू शकता आणि त्यांचा तो थोडासा टाईम दिला तर ते टायमिंग कन्स्टंट होतं की 2-3 मिनटं, बट स्टील तेवढा तरी ॲटलिस्ट टाईम भेटत होता ज्याच्यामध्ये आपण त्यांच्याबद्दल बेसिक इन्फॉर्मेशन तरी घेऊ शकतो. तो एक चान्स ते मला आवडलं. आणि ओव्हरऑल जसं मी फर्स्ट हाफमध्ये मिसिंग होती, त्यामुळे मला माहीत नाही फर्स्ट हाफमध्ये कसं होतं, बट सेकंड हाफमध्ये मी आली त्याच्यानंतर हे जे होतं इंट्रोडक्शन आणि सगळं जे काही त्यांनी अरेंज केलं आहे ते मला आवडलं, छान होतं.
पहिला तर मी भुजबळ सरांना एक हे करेल की बाबा त्यांनी एक बाबा वधूवर मेळावा आयोजित केला, त्यांचा मी आभार मानेल. मेन म्हणजे वर वधू मेळाव्यानंतर एक डिटेल्स देणं आणि नंतर परत एक फेस टू फेस डिस्कस करून घेणं, हे एक ती ज्यांची फीचर आहेत बाबा त्यांची ॲक्टिव्हिटी हे खूप आवडलेली आहे आम्हाला. त्यामुळे त्यांच्या त्या फीडबॅकसाठी मला माझ्या 10 out of 10 मी त्यांना मार्क देऊ शकतो. ही त्यांच्यातली फॅसिलिटी एक तुमची खूप आवडलेली आहे मला. बाकी सर्व त्यांची बाबा एक नियोजन व्यवस्था हे सर्व एकदम प्रॉपर आहे, सर्व गायडन्स प्रॉपर आहेत आणि त्यांचे फीडबॅक प्रॉपर आहेत.
होता आणि ह्या ज्या पद्धतीने पूर्ण जो कार्यक्रम हँडल केला जातो किंवा सगळेजण सपोर्टिव्हली सपोर्ट करतात की मुलांना की तुम्ही बोला, मुलींनाही बोला. आणि जो सेकंड सेशन आहे इंटरॅक्शनचा, तो आजच्या परिस्थितीला ओळखून मुलगा आणि मुलीला एक पर्सनल काही 2-3 स्वतःचे काही डाऊट्स असतात म्हणा किंवा काही गोष्टी असतील त्या बोलण्यासाठी एक 2-5 मिनटाचा जो वेळ दिला जातो आणि जो इतका फ्रीली दिला जातो त्याच्यासाठी म्हणजे खरंच मंडळाचे फार आभार, कारण का आज ही सत्य परिस्थिती ह्या गोष्टीची आणि ह्या गोष्टीसाठी मंडळाचे फार आभार. आणि त्यात सकाळपासून म्हणजे सोय पण म्हणजे असं नाही की बाबा फक्त हॉल आहे किंवा काही वगैरे असं नाही, प्रबोधन करणारे म्हणजे जे सांगणारे आहेत प्रवक्ते वगैरे आहेत तेही फार चांगलं संबोधतात, चांगलं सांगतात आणि आजच्या परिस्थितीला जे महत्त्वाचं आहे त्यानुसारच कॅन्डिडेट्सना ते सांगतात आणि संबोधन करतात, प्रबोधन करतात त्यांचं. सो ह्या असंच अजून जे गरजू म्हणजे जे असे कॅन्डिडेट्स आहेत त्यांना ह्या मंडळाचा जास्तीत जास्त फायदा व्हावा.
खरोखर आजच्या लोकसंख्येच्या मानाने उमेदवार जितके जास्त होते त्याच्या जवळजवळ 60% मुली कमी होत्या. तर आता जी आमच्याकडे ज्या नोंदी आहेत मुलींच्या, त्यांना आम्ही त्याच्याबद्दल त्यांना परत आमचा त्यांच्याकडून रिप्लाय घेणार की का येऊ शकला नाही, काय अडचणी होत्या वैयक्तिक किंवा त्या वेळेत काय बदल करता येईल का, त्यांच्याशी संबंध साधून बाबा त्यांच्या कुटुंबाशी, नातेवाईकाशी परत आम्ही त्यांच्याकडून प्रतिसाद घेऊ बाबा की येणाऱ्या वधूवर मेळाव्यात किंवा येणाऱ्या लोकांच्याकडून जे फोन येतात, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर लोकांनी घेतलेले आहेत, त्यांनी त्यांच्याशी चांगला संवाद साधून एकमेकाचे आपले माळी समाजाचे जे आता काही उपस्थित उमेदवार होते ते फार उपेक्षित आहेत, म्हणजे फार लेट होत आहेत काही कारणामुळे, तर त्यांना जास्तीत जास्त लवकर ह्या कार्यक्रमाला प्रतिसाद देऊन त्यांनी त्यांची स्वतःची लग्न स्वतः प्रत्येक कुटुंबानं जबाबदारी की आपल्या मुलांची मुलीची लग्न वेळेत व्हावीत, त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आमचा नेहमीच हा प्रयत्न असतो की प्रत्येक वधू आणि वरांनी आपापल्या मनपसंत जोडीदार बघण्यासाठी इथे यावं, की नक्की बाबा तुमचं एज्युकेशन, तुमचं जे तुम्हाला जे पुढे जायचं असेल तर दोघांच्या संमतीने पुढे येण्यासाठी, दोघांना वेळ देण्यासाठी पुढे आलंच पाहिजे. ह्या माझ्या मताचा मी आहे. तर पालकांना पण मी एवढंच विनंती करेल की तुम्ही तुमच्या मुलगा किंवा तुमचं वधू आणि वर दोघांना पण घेऊन या, जेणेकरून पुढच्या वाटचालीसाठी त्यांना पण कळेल बाबा की आपल्याला हे ह्यानुसार करायचं आहे. तर पालकांना मी खरंच कळकळीची विनंती करतो की पालकांनी आपल्या पाल्याला या वधू आणि वरांना घेऊन या. वधूवर हा जो असा मेळावा आपण सावतामाळी मंडळ आमचं गेले 20 वर्ष करतं आहे, हे आमच्या महाराष्ट्रामध्ये कुठंच असं होत नाही. आमचं पहिले 2 सत्र असतात, ते पहिल्या सत्रामध्ये त्या मुला मुलीचा परिचय ते लोकं करून देतात. दुसरं सत्र जे आमचं आहे त्या मुला आणि मुलींना डायरेक्ट आम्ही संभाषण करण्यात येतो. भविष्यामध्ये आगे पुढे जाण्यासाठी त्या दोघांचं समजून घेण्यासाठी, मनमिळाव करण्यासाठी, त्यांचं शिक्षण असेल, अजून काय त्यांचं करिअर असेल, पुढे वाटचालीसाठी दोघांना आम्ही वेळ देण्यासाठी टाईम देतो. तर मग मी पालकांना पण विनंती करेन की वधूवर मेळाव्यासाठी त्यांनी आपण मुलाला बाहेर काढणे आणि वधूवर मेळाव्याला घेऊन येणे, हीच मी बोलू शकतो.
आज जो माळी समाज आहे हा एकत्र एकवटलेला आहे. एकंदरीत मुलींची संख्या कमी आहे. काही मुली फेस करायला घाबरतात किंवा त्यांना बोलायला भीती वाटते. तर याच्यासाठी असा दुसरा कोणता उपाय तुमच्या माळी समाजातर्फे राबवणार आहात का?
आमचा आता नेहमीच प्रयत्न असतोच असा की कुणी म्हणजे एखाद्या जोडीदाराला अपेक्षा असते की आपल्याला मन मिळावं, जोडीदार आपल्याला असावा, तर आमचं मंडळ नेहमी त्याच्या मागं उभं असतं. आमचे जे मंडळाचे आमचे जे वधूवरचे अध्यक्ष आहेत हे नेहमी पाठपुरवठा करत असतात. संपत जाधव काका हे वेळोवेळी त्या वधू आणि वरांना कॉर्डिनेट करत असतात की ते त्यांनी जवळजवळ 100हून अधिक लग्न त्यांनी जमवलेली पण आहेत. की असं नाही की बाबा आणि स्वतः आमचं मंडळ हे नेहमीच जे जे एखाद्या वधूला जर एखाद्या वराचं माहिती पाहिजे असेल तर मंडळ हे नेहमी त्याच्या मागं उभं असतं, स्वतःहून फोन करून ते जुळवतं. आणि ह्या गेल्या 10-20 ते वर्षामध्ये आमचे जाधव साहेब हे नेहमी कार्य करत आहेत, ते त्या पुढची वाटचाल ते करत असतात.
एकंदरीत आपण बघू शकता की हँडिकॅप जे असतात, हँडिकॅप पण असतात, पण असं वेबसाईटमध्ये सांगण्यात आलेलं आहे की ते फिल्टर देण्यात आलेलं नाही आहे, तर हँडिकॅपसाठी हँडिकॅप असं फिल्टर देऊन त्यांची जोडी तिथे जुळण्यात येईल, ती मदत होईल तुमच्या माध्यमातून.
हो.
त्यासाठी काय करणार?
आमचा तुम्हाला सांग, आमचं मंडळ आहे आता भविष्यामध्ये असा प्रोजेक्ट आमचा आणणार आहे की हँडीकॅप जे अपंग जे आहेत त्या वधूवरांसाठी सेपरेट असं वधूवर मेळाव्याचं आमचं नियोजन आहे. ते आमच्या नंतर आम्ही ठरवलं आहे की आम्ही असा पण एक मेळावा आम्हाला घ्यायचा आहे, जेणेकरून त्या जे अपंगत्व आहेत त्यांना त्याचा लाभ होईल. आणि येणाऱ्या काळामध्ये अशा गोष्टी तुम्ही म्हटल्याप्रमाणे की झाल्याच पाहिजे की एखाद्या व्यक्तीला जर आपल्या मनपसंत जोडीदार भेटत असेल, दोन्ही अपंगत्व असतील, तर अशा गोष्टी हरकत करा समाजापुढे आणण्यासाठी नक्कीच असा प्रयत्न आमचा मंडळाचा आहे.
या मेळाव्या माध्यमातून तुमच्या हस्ते 100हून अधिक लग्न जुळलेली आहेत, अजूनही देखील प्रयत्न करतात, काय सांगाल, काय अनुभव आहे?
त्याच्यामध्ये माझा अनुभव, माझं नाव संपत मारुती जाधव, वधूवर संचालक. तर मी प्रत्येक पालकांना किंवा मुलांना माहिती अशा प्रकारे देत असतो, मुलगी बघायचं झालं तर त्यांच्या घरी न जाता आपल्या सावता भवन हॉलवर या. इथं आल्यानंतर त्यांना दोघांना बोलायला दोन खुर्च्या साईडला टाकून देतो, ते चर्चा करतात आणि पालक एका टेबलवर चर्चा करतात. त्यामुळे मुलांना त्याचं प्राधान्य मिळतं आणि घरी गेल्यानंतर पाहुणचारामध्ये 2 तास जातात आणि मुलांना बोलता येत नाही. त्यासाठी माझा नेहमी प्रयत्न चालू असतो आणि त्या पद्धतीने कॉन्टॅक्ट करून मुलांना बोलवून घेऊन त्या पद्धतीने सहकार्य करतो.
वेबसाईटविषयी विविध चर्चा करण्यात आलेली आहे, काय अनुभव आहे? आजचा मेळावा सक्सेस झाला.
श्री संत सावतामाळी मंडळ, ऐरोली नगर, नवी मुंबई हे सामाजिक मंडळ आहे आणि या मंडळाचा नेहमीच उपक्रम सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक क्षेत्रामध्ये निरनिराळे उपक्रम राबवायचा प्रयत्न असतो. त्यातलाच हा एक भाग म्हणजे आजचा हा 35वा माळी समाज वधूवर मेळावा. आजचा हा वधूवर मेळावा अतिशय उत्साहात संपन्न झाला. या ठिकाणी जवळजवळ 140 मुलामुलींनी नोंद या ठिकाणी दर्शवली. त्यामध्ये मुलांची संख्या अतिशय जास्त होती, त्या मानाने मुलींची संख्या कमी होती. हे उल्लेखनीय या ठिकाणी दाखवलं जाईल. पूर्वी 10-5 वर्षापूर्वी असं असायचं की मुलींची संख्या जास्त असायची आणि मुलांची संख्या कमी असायची, परंतु काळ बदललेला आहे. मुली शिक्षण क्षेत्रामध्ये फार पुढे गेलेले आहेत, त्यामुळे मुलींची संख्या थोडीशी कमी वाटते, मुलांची संख्या त्या मानाने जास्त वाटते. तर त्यासाठी आम्ही भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहोत. लग्न जुळणं हे फार गरजेचं आजच्या काळात आहे आणि त्यासाठी आमचं मंडळ सतत प्रयत्नशील असतं. तर लग्न जुळण्यासाठी काय काय अडचणी येतात, पालकांबरोबर काय काय अडचणी येतात, वधूवरांच्या काय अडचणी येतात, त्या सोडवण्यासाठी आम्ही सतत या ठिकाणी प्रयत्न करत असतो. मुलामुली नी तडजोड करावी, शिक्षणाच्या बाबतीत म्हणा, त्यांच्या पगाराच्या बाबतीत म्हणा, त्यांचे उंचीच्या बाबतीत, वयाच्या बाबतीत, तर कुठेतरी तडजोड करणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यामध्ये जास्तीत जास्त मुलांची आणि मुलींची लग्न जुळवली जातील.
Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधन दिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.